MaharashtraLokNews channel.
महिला आर्थिक विकास महामंडळ माविम कोल्हापूर यांच्या वतीने सौ शबाना तोफिक जमादार यांना यशस्वी उद्योजिका पुरस्कार प्रदान करण्यात आला. तालुका हातकणंगले येथील भादोले येथील सौ शबाना तोफिक जमादार यांना महिला आर्थिक विकास महामंडळ माविम कोल्हापूर, महाराष्ट्र शासन अंगीकृत नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्पांतर्गत उन्नती लोकसंचलित साधन केंद्र पेठ वडगाव यांच्या वतीने दिशा महिला बचत गट भादोले सन 2024-2025 या काळात उद्योग व्यवसायात उत्तुंग कामगिरीबद्दल यशस्वी उद्योजिका म्हणून पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी उन्नती लोकसंचलित साधन केंद्र पेठ वडगावचे सर्व मान्यवर यांच्या उपस्थित होते. सौ जमादार यांच्यावरती सर्व घटकातून अभिनंदन व शुभेच्छाचा वर्षाव होत आहे. हातकणंगले तालुका प्रतिनिधी रईस मुजावर.